या ठिकाणी रॅलीला वेळ होतो, पाठीमागच्या गाड्या काढून घ्या. चला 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 चला, हे निघू नका, चला भाऊ. शिवाजी महाराज की जय शिवराय. संघर्ष योद्धा, मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील येतात, आपल्या अस्मितेसाठी येतात आणि खऱ्या अर्थाने आपल्या मराठा आरक्षणासाठी, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी येतात मनोज दादा जरांगे पाटील. संघर्षाच्या लढाई. चला चला मोहन, मोहन पत्रकारांच्या गाड्या पुढे हो, गाड्या पुढे घ्या. MH 9 BM 4805 गाडी तात्काळ पुढे घ्यायची आहे. हो, त्या गाडीला पुढे पुढच्या पुढे गाड्या येतात. 0940 TV9 Marathi गाडी पुढे घ्या डायरेक्ट पत्रकार बसूनच्या. संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत योद्धा. चला गाड्या घ्या, मोहन घ्या, जाऊ दे फास्ट, जाऊ दे फास्ट. इनोवा इनोवा गाडी फास्ट घ्या. मध्ये ट्रॅफिक जाम वाले पुढे काढू नका, मोहन काढू नका तसं गाडी, पुढची गाडी घ्या. अमर पुढची गाडी घ्यायला सांगा समोर. अमर पुढच्या गाडी सांगा ते इनोवाला. पुढच्या गाड्या घ्या फास्ट मध्ये. आणि मीडियाच्या पाठीमागे जे आपल्या बांधवांच्या गाड्या आहेत त्या जरा पुढे येऊ दे. मोटरसायकल गाड्या पाठीमागे ट्रॅफिक जाम होते, त्या गाडीने सांगा पुढे, पुढच्या गाडीला सांगा फास्ट घ्या. चला चला, जाऊ दे फास्ट, जाऊ दे मोहन. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचा. लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत योद्धा आपल्याला सलाम करतोय, सलाम. कर्तव्यनिष्ठ मराठ्यांचा योद्धा, संघर्ष योद्धा, मराठ्यांचं काही मराठ्यांची अस्मिता म्हणून जरांगे पाटील येतात. अभिमानाची नारा आणि कौतुकाची थापा. खऱ्या अर्थाने स्वाभिमानाची शान म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील आहे. या जाऊ दे फास्ट, मोहन जाऊ दे. पुढच्या गाड्या एक नंबरची इनोव्हा गाडी जरा फास्ट मध्ये जाऊ द्या. पाठीमागे ट्रॅफिक जाम होतो, पुढच्या रॅलीसाठी वेळ होतोय. चला, संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत योद्धा येतो. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. चला, आलो तशी गर्दी होते, आलो तसा हा जनसागर. महापूर जरी ओसरला असला तर मराठ्यांचा महापूर या ठिकाणी सांगली नगरीमध्ये धडकतो. या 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 बाबा, बघताय का? साबीन वान साबीन, अभी नहीं तो कभी नहीं. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील येतात. मराठ्यांचं काळीज, मराठ्यांची अस्मिता. चला, हा, अनेक रॅल्या बघितल्या पण संघर्षाची रॅली आणि शांतताची रॅली फक्त मराठ्यांनी करावी. मराठ्यांचा इतिहास तपासून बघा, मराठ्यांची शान आणि गुणगौरवाची हार म्हणजे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील येतात. संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत योद्धा, मराठ्यांचं काळीज होतं, मराठ्यांचा स्वाभिमान होतो मनोज दादा जरांगे पाटील येतात. एक मराठा लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. चला, मोहन घ्या फास्ट, मोहन घ्या फास्ट गाडी. मराठ्यांचा कुंभ मेळावा भरणार आहे सांगलीमध्ये. चला, मोहन फास्ट घ्या, मोहन फास्ट घ्या. मराठ्यांचा कुंभ मेळावा भरणार आहे. परत साहेब पुढे पण गाड्या आहेत पुढे. चला घ्या, मोहन घ्या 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 शेवटीच्या पाठीमागे. पुढच्या गाड्या फास्ट मध्ये घ्या, पुढे रॅलीला वेळ होतो. समोरच्या गाड्या फास्ट मध्ये जाऊ दे. पत्रकार बंधूंना विनंती आहे, गाड्या आपल्या फास्ट मध्ये जाऊ दे. आपण जागतिक कुंभमेळावा बघितला, देशातला कुंभमेळावा बघितला, पण जगातला कुंभमेळावा सांगली नगरीमध्ये भरणार आहे. सांगली इतिहासकालीन पारंपरिक वसा आणि वारसा असणारं गाव सांगली आहे. इतिहासाची नोंद करणारे गाव सांगली आहे. आणि त्या सांगलीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचा या ठिकाणी स्वाभिमानाचा दौरा या ठिकाणी होतो. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील येतात. मराठ्यांचं काळीज येतात. आपल्या न्यायासाठी, आपल्या हक्कासाठी, आपल्या उज्ज्वल भविष्याच्या मुलांसाठी येतं की खऱ्या अर्थाने आमच्या हक्कासाठी आम्ही लढा उभा केलेला आणि तो लढा यशस्वीरित्या पार पाडल्याशिवाय मराठ्यांचा इतिहास.
बघा, मराठ्यांची गाथा तपासून बघा, मराठे कधी मागे हटणारे ना. खऱ्या अर्थाने स्वाभिमानाची ढाल छातीवरती घेऊन सध्याची धरून असणारे मराठे आहे. आता मराठ्यांचा स्वाभिमानाची शांतता झाली त्या ठिकाणी सांगली नगरीमध्ये मराठ्या मराठा लाख मराठा बाबा आता मराठ्यांचा ठाण्यावा घेतो मनोज दादा जरांगे पाटील येतात. मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
करून थांबा, बसा 2 मिनिटं, बसा बसा खाली. त्याच्या वर लाव ना तिथं, त्याच्या वर लाव की, लाव की
आता मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील येतात.
लाव, काढ.
या गणरायाच्या सांगली नगरीमध्ये दादांचा हार्दिक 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 या ठिकाणी स्वागत आहे. आरक्षण आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
होय, चल चला.
कसं मला माहिती आहे, विनोद दादाले माहिती आहे.
बरं, असंच चला मग.
लाख मराठा लढेंगे जीतेंगे, हम सब करेंगे.
तर थोडं जाऊ दे, राईट कर की पुढे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठ्यांचा ठाण्यावर, मराठ्यांची अस्मिता, मराठ्यांचं काळीज येतं.
अरे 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 अरे, तुमचं काय हाला लागले, काय खरं दिसेना.
या सांगली नगरीमध्ये मराठ्यांचं वादळ होतं.
घ्या आता फेसबुकला
या सांगली नगरीमध्ये
या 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 वर या, या वर या. हा, शिस्तीत जावा, बाहेर बघा. हौशी गौशी नवशी लय झालं.
अरे काय याचं काय
छत्री वाट लागली सगळ्या,
काय झाले
हे उडूनच पडल्या. मागून घ्या ऑफिसकडनं नवीन 2-4 छत्र्या द्या म्हणून, विकायला पाहिजे म्हणून.
संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांना.
त्याचं काय गो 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 काय कळना जरा.
चालत्या सभेसारखं झालं नाही बाबा, त्याला बाटल्या खाल्ल्यात सगळ्यांनी.
ऑफ कुठं, ऑफ कुठं, ऑफ कुठं
हा, कुठं ऑफ करलायस तू?
ते घुमाला आले
मराठा आरक्षण संघर्षाचा मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली सांगलीमध्ये दाखल झाली आहे.
काहीतरी वेगळं.
मिरज ते सांगली मोटारसायकल रॅली या ठिकाणी निघालेली आहे.
मित्रो, आपल्या फेसबुक पेजवरून प्रत्येक लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. या घडीची लाईव्ह दृश्य आपण सांगलीतून बघत आहोत.
ए निलेजा, निलेजा, यो गिम्बल कसा ऑफ करायचा?
आपण हे लाईव्ह कुठून बघत आहात कमेंट्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढे पाठवा.
ते खाली घुमा लागले हो.
हे हात खाली घे. हे उतरायलाच काय?
थांब थांब.
गाडी तिथं आहे आता खरं कसं करणार?
संघर्षाच्या लढाईची निष्ठावंत मराठा योद्धा होतो मनोज दादा जरांगे पाटील येतात.
हो, निघत असं ह्याला लावा.
चला तरी माता सर्वे
निघतं का ते?
मला माहित नाही ना.
आपल्या हक्काचा लढा आपण यायला पाहिजे.
लाव की माझ्या ह्याला लाव.
आपल्या अस्तित्व, आपल्या स्वाभिमान आणि आपल्या लढ्यासाठी आपण आलाच पाहिजे.
ए कॅमेरा पकड पाहिला नेल्या तोडून काढशील.
एक मराठा लाख मराठा. मीडियाच्या पाठीमागच्या मोटरसायकल,
लावा आता
मीडियाच्या पाठीमागच्या मोटरसायकल जरा थोडंसं आपल्या बाजूला, मीडियाच्या गाडीच्या पाठीमागच्या मोटरसायकल, त्यामुळे आता जरा पाठीमागं ट्रॅफिक जाम होतोय.
सगळ्याला कोण राहू दे असंच.
विनंती आहे दादा, या पुढे पुढच्या रॅलीला वेळ होतोय. काय पुढे प्रॉब्लेम झाला, या या पाठीमागं म्हणून दादा. एक मराठा लाख मराठा. संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत मराठा योद्धा होतो. आपल्या हक्कासाठी येतो, आपल्या स्वाभिमानासाठी येतो, आपल्या खऱ्या अर्थाने उज्ज्वल भविष्याची मुलांसाठी येतो. संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत योद्धा. एक मराठा लाख मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे.
खाली बस.
सासूपेक्षा जास्त आहे.
एक मराठा लाख मराठा. मराठ्यांचा इतिहास तपासून बघा, मराठे मागे हटणारे नसतात. आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणारे ना तो मराठ्यांचा इतिहास आहे. आपण अनेक शांतता रॅली बघितलं, पण देशात नोंद झाल्याशिवाय जागतिक नोंद करणारी शांतता रॅली सांगली नगरीमध्ये होत्या. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
आलं जवळ.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचा.
नाही नाही आले की विश्राम
विश्रामबाग पासून लांब आहे ते.
लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे.
चालत जाणार ना इथनं इथनं चालत आहे. गाड्या लागणार इथे कडला.
मराठा लाख मराठा, मराठा लाख मराठा.
आपण जाऊया आता गाडीवर सगळे ठिकाणी जाऊन थांबू.
आपण का नाही?
संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील येतात, आपल्या अस्तित्वासाठी येतात, आपल्या हक्कासाठी येतात, मराठा आरक्षणासाठी येतात. बघताय का सामील व्हा. संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत मराठा येतात. हे टोपी घ्यायची बाबा, टोपी चला. संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत योद्धा येतो. ही गाडी घ्या डायरेक्ट पुढे. संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत योद्धा मनोज दादा जरांगे पाटील येतात. एक मोहन घ्या साईडला, पुढे गेला.
काय?
एक मराठा लाख मराठा, संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत योद्धा. मोहन आपली गाडी घ्या पुढे. चला, एक मराठा लाख मराठा, संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत मराठा योद्धा आपल्या स्वाभिमानासाठी, आपल्या अस्तित्वासाठी, आपल्या आरक्षणासाठी आणि आपल्या उज्ज्वल भविष्यातील मुलांसाठी या ठिकाणी दादा येतात. या सांगलीच्या गणरायाच्या नगरीमध्ये संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं हार्दिक हार्दिक या ठिकाणी स्वागत आहे. नर्मदा ते हिंदी महासागराच्या विशाल भूखंडावर असताना शांतता रॅलीचं पारंपरिक इतिहासाला नव्हे करणारा सोहळा सांगली नगरीच्या पावित्र्याच्या भूमीमध्ये
एकदा निवडणुका पार पडल्या तर कसं कसं असं वाटलं. त्या ट्रायपॉडला लावता का आपला मोबाईल? लावताय का त्याला?
आलं विश्वबाप्पा.
काय करतो?
लॉबी.
काय करायचं?
सचिन सर, तुम्ही राहणार आहे उद्या सकाळी प्रेस आहे.
पेज लाईव्ह होत नाही. मला सांगितलं नाही. हा म्हणत राहतो, मला काय
नर्मदा ते हिंदी महासागराच्या विशाल भूखंडावर वैभवशाली स्वराज्य निर्माण करण्याचे स्वप्न कुणाशी पाहिलं
म्हणजे अजूनपर्यंत सांगितलं नाही.
ते काय झालं रे, असे उतरला त्यो? हा सांगितलं.
पहिले पाणी द्या म्हणा, पाणी पाणी
आता त्या चहा ह्याच्यातल्या फक्त पाण्याच आहे.
पाणी तर बघा फक्त, बाद झालं. चहा राहू दे.
कुठे गेला का पाणी? डायरेक्ट तिकडे गेला वाटतं. एंड कुठे? एंड कुठे? एंड
राम मंदिर, राम मंदिर.
शहरात मध्यभागी आहे.
त्याला फोन काय आला मध्ये, जरांगेला भेटायला आहे, माझा फोटो काढायचा. तुझ्या आईला घोडाला कुठे राहते ठेव फोटो. राहते इथं आमची गाडी पडल्या, तुझ्या फोटो तर किती.
हा, ह्याची काय का बघू, ह्यो खाऊन भेटताय. त्याचं दात बघ.
शिवाय झालं बघा, शिवाय झालं. आला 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 जरांगे आला, जरांगे आला, पुढं आला. गाडी टाकू बरं, गाडी. तुला काय वाईट?
मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रचंड विराट रॅली या सांगलीमध्ये निघालेली आहे. आपण हे लाईव्ह फोटो बघत आहात. कमेंटमध्ये नक्की लिहा, जास्तीत जास्त शेअर करा.
हे तर समजते का तुम्हाला?
काय आलंय?
ते बघा बरं, फिरतच राहते घर घर.
बंद करून चालू करते. अलाइनमेंट काहीतरी हल्ले असणार आहे.
बघू द्या, ते बंदच जाऊ द्या. विनोद दादा म्हणाला बंद पडलं ते डायरेक्ट. जाऊ द्या, ते चालू नाही ना, हे चालू झाले ठरवलं.
चालू आहे होती.
विराट स्वागत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या घडीचे लाईव्ह दृश्य आपण आपल्या या चॅनलवरून या ठिकाणी बघत आहोत. दादांचं आगमन या ठिकाणी होत आहे. हे जरा ऐकून मी करतो त्याला थोडी जरा बोट कॅमेऱ्याची. मित्र, संपूर्ण रॅली या ठिकाणी हे धरा, मी त्याला लावतो. हे काय दादाची गाडी दाखवा, बोलत राहा. अतिशय विराट असं स्वागत या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या घडीची ही लाईव्ह दृश्य आहेत. हे फिरवायचं, हे फिरवायचं, हे फिरवायचं आपल्याला वरच.
या ठिकाणाहून पायी रॅली होणार आहे, पायी रॅली.
हे फिरवायचं इकडे
तुला कशाचं
बऱ्यापैकी आलाय आता. कॅमेरा इकडे गेला कॅमेरा.